अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खामणपूर येथे मागील गेल्या एक महिन्यापासून प्रवेशद्वाराचा प्रश्न हा संपूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे. त्यात आंबेडकरी अनुयायांच्या गाव सोडल्याने एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात गुरुवारी विरोधी गट सुद्धा सक्रिय झाला आहे. ज्या गटाच्या विरोधात तक्रार दाखल झाली तसेच गुन्हेही दाखल झाले, त्या गटातील शेकडो नागरिकांनी आम्हालाही न्याय मिळावा यासाठी राष्ट्रीय महामार्गावर गुरुवार रोजी ठिय्या आंदोलन केले. पांढरी खामणपूर येथे कलम एकशे चौवेचाळीस लागू असताना आंबेडकरी अनुयायांनी आमची कोणी वाली नाही म्हणत गाव सोडले होते. हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असताना सात मार्चला दुसऱ्या गटाने प्रशासन एकाच गटाला झुकते माप देत आहे व आमच्यावर अन्याय करत असल्याचे म्हणत चक्काजाम करण्याचा निर्णय घेतला. परंतु पोलीस प्रशासनाच्या वतीने परिसरातील कायदा व सुव्यवस्था लक्षात घेता कलम एकशे चौवेचाळीस लागू केलेली होती. तरीही आंबेडकरी अनुयायांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी करून कायद्याचं उल्लंघन केले, तरी त्यांच्यावर प्रशासनाने गुन्हे का दाखल केले नाही असा आरोप आता विरोधी गटातील शेकडो नागरिकांनी यावेळी केलेला आहे. त्यामुळे विरोधी गटाने आम्हालाही न्याय मिळावा अशी मागणी रेटून धरत गुरुवारी सायंकाळी शेकडो महिला व पुरुषांनी राष्ट्रीय महामार्गावर गोळा होऊन ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झालेली होती. यावेळी पोलिसांचा ताफा पांढरी येथे बंदोबस्तासाठी लावण्यात आलेला होता. एकंदरीत हा प्रश्न सुटत नसल्याने व दररोज नवीन नवीन प्रश्न उपस्थित होत असताना सदर प्रवेशद्वाराचा मुद्दा प्रशासनाच्या गळ्यातील काटा बनलेला असून लवकरात लवकर प्रश्न निकाली निघावा अशी मागणी आता पांढरी येथील नागरिकांनी केलेली आहे. कलम एकशे चौवेचाळीसचे उल्लंघन करणाऱ्या आंदोलकांवर पोलीस प्रशासनाने तीन तासाच्या आत गुन्हे दाखल न केल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल अशी दुसऱ्या गटाच्या वतीने प्रशासनास तंबी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता प्रशासन यावर काय ठोस कार्यवाही करणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. किरण होले, Janvikas News, दर्यापूर.
ज्यांना उल्लंघन केलं ते पहिले हा तो विषयच नाही. ते एकशे अॅट्रॉसिटी होत पाहिजे, मग दाखल म्हणा, मग नंतर करू म्हणा अॅट्रॉसिटीचा.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.